आणि स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाच्या वर्धापन दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज मी प्राध्यापक डॉक्टर मकरंद गिरी तुमच्याशी संवाद साधत आहे तो हैदराबाद मुक्तीसंग्राम, म्हणजे आपण ज्या भागात येतो तो मराठवाडा भाग. या संदर्भाने बोलताना इतिहासाचे संदर्भ तुमच्यासमोर येणं गरजेचे आहे. आपण मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन म्हणून जो दिवस साजरा करतो त्या पाठीमागचा इतिहास आणि त्या इतिहासामध्ये आपण काय भोगलं किंवा आपल्या वाट्याला पारतंत्र्य काय आलं होतं या सगळ्याचा आढावा आपण आज बघणार आहोत. मुळामध्ये भारत आणि भारतातला महाराष्ट्र, महाराष्ट्रातला मराठवाडा हा जर इतिहास बघितला तर दोन गोष्टी तुम्ही आवर्जून लक्षात घ्यावं लागेल. मध्ययुगीन कालखंडामध्ये जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली त्यावेळेला मराठवाडा हा तिथं जोडला गेलेला नव्हता. त्यानंतर भारताच्या प्रचंड मोठ्या भूभागावर ज्या युरोपियन लोकांनी राज्य केलं त्यामध्ये पोर्तुगीज, फ्रेंच हे जे लोक होते ते लोक मराठवाड्यापर्यंत आले नव्हते. ब्रिटिशसुद्धा मराठवाड्यात नव्हते, तर मराठवाड्यावर राज्य करणाऱ्या हैदराबादच्या निजामाचे त्यांच्या अंतर्गत त्यांच्या तैनाती फौजा किंवा त्यांचे कायदे मान्य करून हा एक संस्थानिकाचा भाग होता. देश स्वतंत्र झाला, भारत स्वतंत्र झाला असं सगळीकडे म्हणत असताना मात्र मराठवाड्यामध्ये जेव्हा रजाकाराचं थैमान सुरू झालं आणि निजाम असेल किंवा तो रजाकार काशिम रजवी असेल, हे अलीगड मुस्लिम विद्यापीठाचे पदवीधर होते आणि त्यांनी मराठवाड्यामधल्या सर्वसामान्य जनतेसोबत, इथल्या रयतेसोबत धर्माच्या नावावर अन्याय अत्याचार करायला सुरुवात केला. कासिम रजवीच्या नेतृत्वाखाली इथली फौज जेव्हा इथल्या लोकांना चिरडून मारून अत्याचार बलात्कार करत होती त्यावेळेला या अन्यायाच्या विरोधामध्ये उभारण्यासाठी इथं जे काही प्रयत्न झाले त्या प्रयत्नामध्ये पहिल्यांदा आर्य समाज ही संघटना प्रामुख्याने पुढे होते. त्यानंतर काँग्रेस आणि स्वामी रामानंद तीर्थ हे पुढे होते. मी असं म्हणतोय की निजाम मुस्लिम होता, कासिम रजवी सुद्धा मुस्लिम होता, परंतु या आंदोलनामध्ये त्यांना विरोध करणारे शेख सोयबुल्ला खान सारखे इमरोज नावाच्या वर्तमानपत्रातून त्यांच्या विरोधी भूमिका घेणारे मुस्लिम सुद्धा या ठिकाणी होते. हे सुद्धा आपण प्रकर्षाने या ठिकाणी नोंद घेतली पाहिजे. देश स्वतंत्र झाल्यानंतर दिल्लीच्या लाल किल्ल्यावर देशाच्या पहिल्या प्रधानमंत्र्यांनी आपला तिरंगा ध्वज फडकविला आणि देशाला स्वातंत्र्य झालंय म्हणून नियतीशी केलेला करार आज पूर्ण झालाय असं सांगत असताना मराठवाड्यातली, कर्नाटकमधली, हैदराबादमधली ही जी काही बहुभाषिकांचं एक संस्थान होतं जिथं तेलुगू, कन्नड, मराठी, उर्दू, पर्शियन अशा भाषा बोलल्या जात होता, असा सर्वात मोठा संस्थानिक मात्र भारतामध्ये विलीन व्हायला तयार नव्हता.
माउंट बॅटननी ज्याला सफरचंदाची टोपली म्हणून सरदार वल्लभभाई पटेल यांच्या नेतृत्वाखाली जे संस्थान विलीन होऊ लागलं होतं, जुनागड विलीन झालं होतं, काश्मीर सुद्धा त्या ठिकाणी भारताकडे आलेलं होतं, पण हैदराबाद मात्र यायला तयार नव्हतं. आणि हैदराबादल्या सर्वसामान्य जनतेला मात्र इथल्या कासिम रजवीच्या अन्याय अत्याचाराला तोंड द्यावं लागत होतं. ही सगळी परिस्थिती बघितल्यावर एक लक्षात येतं की मराठवाडा हा भूभाग फक्त निजामाच्याच गुलामीत होता का नाही. मराठवाड्यावर राज्य सातवाहनांचं होतं, राष्ट्रकूटांचं होतं, यादवांचं होतं, परंतु यादवांचा देवगिरी किल्ला जे अलाउद्दीन खिलजीच्या आक्रमणानंतर कोसळला किंवा पराजित झाला, तिथून जी या मराठवाडा भूभागावर ज्या मराठवाड्याला संताची मानवतेची भूमी म्हणून ओळखलं जातं, त्या भूमीमध्ये जेव्हा अन्याय अत्याचार होऊ लागले आणि हैदराबादमध्ये बसलेला निजाम जो अलीगड मुस्लिम विद्यापीठाचा पदवीधर होता त्याला सुद्धा मानवतेचे माणुसकीचे कुठलेही पाने फुटत नव्हते. ज्यांचा कर किंवा ज्यांच्याकडून देशमुखी कुलकर्णी वसूल केली जात होती त्या जनतेला, त्या रयतेला बेहाल करण्यासाठी रजाकार ही जी संघटना असेल किंवा कासिम रजवी सारख्या नराधमाच्या हातामध्ये फौज देऊन अन्याय अत्याचाराचा कळस गाठण्याचं काम केलं, त्यावेळेला इथं माणुसकी सुद्धा गहिवरली होती. एवढा अन्याय अत्याचार रजाकाराच्या आणि त्या निजामाच्या राजवटीमध्ये मराठवाड्याच्या जनतेनं अनुभवला होता. एकीकडे स्वामी रामानंद तीर्थ त्यांना विरोध करत होते, आर्य समाज विरोध करू लागला, सर्वसामान्य जनता सुद्धा जीव मुठीत घेऊन जगत असताना स्वातंत्र्यासाठी स्वतःचा जीव धोक्यात घालून इथं आपल्याला स्वातंत्र्य मिळालं पाहिजे म्हणून क्रांतिकार्य करण्यासाठी काही जण समोर आले होते. अशा परिस्थितीमध्ये दिल्लीमध्ये जी खलबत सुरू झाली, हैदराबादमधून जी धोरणं निघत होती आणि इथं निजामाच्या टाफे घोड्याच्या टाचखाली सर्वसामान्य रयत तुडवली जात होती, अशा वेळेला सूत्र फिरले आणि सूत्र फिरल्यानंतर सरदार वल्लभभाई पटेल यांनी यांना पंधरा ऑगस्ट एकोणीसशे अठ्ठेचाळीस पर्यंतचा एक परवानगी देऊन टाकली की तुम्ही तोपर्यंत विलीन व्हा. विलीन होत नव्हते. तिकडं पाकिस्तान जणी निर्माण केला तो जिना सप्टेंबरमध्ये आणि नेमका अठ्ठेचाळीसमध्ये एका निर्जन ठिकाणी ज्याला की तो गेलाच पाहिजे, ज्याला दम्याचा त्रास होता आणि तो विदाऊट त्या दम्या किंवा ऑक्सिजन किंवा किंवा ती जी त्याला पुरवठा करायचं होतं ते भेटणार नाही, अशा पद्धतीनं गाडीमध्ये तेल संपलं जाईल, फक्त तो त्या निर्जन ठिकाणी जाऊ शकेल, परत येऊ शकणार नाही, अशा पद्धतीनं त्या जिनाचा त्या पाकिस्तानमध्ये पहिल्या दोन वर्षामध्ये शेवट करण्यात आला होता. त्या जिनाच्या शेवट झाल्यानंतर इथला हैदराबाद ज्यांच्याशी हातमिळवणी करून पाकिस्तानसोबत जाऊन किंवा भारताच्या मध्यभागामध्ये ज्या भूभाग, ज्या जनतेला जिथं बहुभाषिक जनता हिंदू असताना सुद्धा निजामाची राजवट मान्य केली होती, नव्हे ब्रिटिशांच्या तैनाती फौजा जगात सगळ्यात आधी भारतात ज्यांनी मान्य केल्या होत्या, म्हणजे ज्याच्याकडे लढाऊपणा, ज्याच्याकडे सुसंस्कृतपणा, ज्याच्याकडे राज्यकर्ता म्हणून कुठलेही गुण नव्हते, फक्त अन्याय अत्याचार करणं, एकांगी, उग्र, विरोधी, तापट आणि विकृत बुद्धीचा म्हणून ज्यांच्याकडे बघितलं जावं त्या काशिम रिजवी आणि निजाम उस्मान अली या लोकांनी पैसा आणि इथला भूभाग फक्त ह्यांना पाहिजे होता. पण ज्या लोकांच्या किंवा ज्या जनतेच्या पैशावर किंवा जनतेसाठी हे सगळं होत होतं ती जनता मात्र ह्यांना नको होती. का तर त्यांना वेगळ्या धर्मात, वेगळ्या विचारात घेऊन जायचं होतं. अशा वेळेला सरदार वल्लभभाई पटेलने पोलीस ॲक्शन करत इथले सगळे सूत्र हातात घेतले आणि मग मात्र सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीसच्या संध्याकाळी पाच वाजता निजामांनी शरणागती पत्करली आणि मान्य केलं की इथली जनता आता स्वतंत्र झालेली आहे आणि मी इथल्या जनतेला कुठलंही वर्चस्व किंवा नियंत्रणामध्ये ठेवणार नाही. आणि कासिम रजवी त्यानंतर पाकिस्तानला निघून गेला. आज हे सर्व आपण उजळणी करण्याचं किंवा आठवण्याचं कारण एवढंच आहे की मराठवाडा मुक्तीसंग्राम हा फक्त एका दिवशीचा सण नाही किंवा सुट्टीपुरता उपक्रम नाही, झेंडा फडवण्यापुरता नाही, तर हा तुमच्या आमच्या जिव्हाळ्याचा, तुमच्या आमच्या स्वातंत्र्याचा जो श्वास या देशाच्या स्वातंत्र्यानं घेतल्यानंतर सुद्धा एक वर्ष दोन वरचे काही काळ आपण पारतंत्र्यात होतो आणि ते पारतंत्र्य संपल्यानंतर आपण जे स्वातंत्र्य अनुभवलंय ते स्वातंत्र्य ज्या लोकांमुळं मिळालं त्यामध्ये आर्य समाजी होते, शेख इम्रोज सारखं वर्तमानपत्र लिहिणारे पत्रकार होते, काँग्रेसी होते, सत्याग्रही होते, सरदार वल्लभभाई पटेल सारखं कणखर नेतृत्व होतं. या सगळ्यातून तुम्हाला मला जे स्वातंत्र्य मिळालं तो मराठवाडा आज आणखीन सुद्धा मागासलेला म्हणून याच्याकडे बघितलं जातंय. आजच्या तुमच्या आमची जबाबदारी आहे स्वतंत्र मराठवाडा ते समृद्ध मराठवाडा आपल्याला करता आला पाहिजे. एवढंच तुमच्याशी संवाद साधेल, थांबेल. परत एकदा मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनाच्या आणि स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाच्या वर्धापन दिनाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. विचार आवडले असतील तर प्लीज चॅनल लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. एवढंच बोलतो, थांबतो. धन्यवाद.